बातम्या विस्ताराने. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज लोकसभेत मणिपूर वस्तू आणि सेवाकर द्वितीय सुधारणा विधेयकावरच्या चर्चेला उत्तर दिलं. या सुधारणेमुळे जीएसटीमधली गळती थांबायला मदत मिळेल, तसंच काही शब्दांच्या वापरामुळे निर्माण झालेला गोंधळ दूर व्हायला मदत होईल, असं त्या म्हणाल्या. आता जास्तीत जास्त जीएसटी कर 18% इतका आहे, असं त्यांनी सांगितलं. दुधावर कुठल्याही प्रकारचा जीएसटी नसल्याचं सीतारामन यांनी स्पष्ट केलं. त्यांच्या उत्तरानंतर हे विधेयक मंजूर करण्यात आलं. दरम्यान संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या आजच्या दुसऱ्या दिवशी देखील विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे लोकसभेच्या कामकाजात वारंवार व्यत्यय आला. लोकसभेत सकाळी 11 वाजता कामकाज सुरू होताच विरोधकांनी SIRच्या मुद्द्यावरून घोषणाबाजीला सुरुवात केली. यावेळी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी सदस्यांना सभागृहाचं कामकाज सुरळीत चालू देण्यासाठी सभागृहाची प्रतिष्ठा जपण्याचं आवाहन केलं. संसदेच्या आणि देशाच्या हिताच्या दृष्टिकोनातून अशा प्रकारची घोषणाबाजी सभागृहात आणि सभागृहाबाहेर करणं अयोग्य असल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र गदारोळ सुरू राहिल्याने सुरुवातीला 12 वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी कामकाज स्थगित करावं लागलं. संचार साथी ॲपवरून विरोधक करत असलेल्या आरोपांना संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी उत्तर दिलं.
मान्य सदस्यगण, मैं जिस तरीके का आचरण
या मुद्द्यावर चर्चा करण्याची सरकारची तयारी आहे, असं आश्वासन त्यांनी दिलं.
आपका देख रहा हूं संसद के अंदर और कई मान्य संसद सदस्य संसद के बाहर जिस भाषा का प्रयोग संसद के लिए कर रहे हैं, वह न संसद के लिए हित के लिए है, न देश के हित लिए है।
मात्र विरोधकांनी नवे मुद्दे काढून संसदेच्या कामकाजात व्यत्यय आणू नये, असं आवाहन देखील केलं. विरोधकांनी संसदेच्या प्रवेशद्वाराबाहेर देखील सध्या सुरू असलेल्या सखोल मतदार यादी फेरतपासणीच्या मुद्द्यावर आपली नाराजी जाहीर केली.
अगर उनके
लोकसभेच्या